नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कोट्यावधी रुपयांच्या वेतनाची लूट करणारा बनावट शिक्षक घोटाळा कसा झाला त्याबद्दलचं सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की शिक्षकांच्या वेतनासाठी असलेल्या शालार्थ प्रणालीवर 580 शिक्षकांचे बनावट शालार्थ ID तयार करून गेल्या 4 वर्षापासून 100 ते 200 कोटी रुपये वेतनाची उचल झाली असून याची पाळेमुळे ही मंत्रालयापर्यंत असल्याचा अंदाज आहे. आपण याच्या विश्लेषण बघणार आहोत की कोट्यावधी रुपयाच्या वेतनाची लूट करणारा बनावट शिक्षक घोटाळा कसा झाला. तर त्यामध्ये सगळ्यात पहिलं पॉईंट पाहू आपण, राज्यात शिक्षक भरती कशी होते. तर मित्रांनो, राज्यात 2012 पासून सर्वत्र शिक्षक भरती बंद होती. त्यानंतर D.Ed आणि B.Ed पात्रता धारकांसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TET सुरू करून त्यातील उत्तीर्णांची नोंदणी पवित्र पोर्टलवर झाली. या पोर्टलवरून मागील वर्षी राज्यात 11,000 शिक्षकांची भरती करण्यात आली. परंतु दरम्यानच्या काळात बनावट कागदपत्रे, जुन्या तारखांमध्ये नियुक्त्या दाखवून अनेक शिक्षकांच्या भरतीला मान्यता देण्यात आली. शालार्थ प्रणालीची प्रक्रिया कशी असते तेही लक्षात घ्या. राज्यातील शासकीय व अनुदानित शाळांची, विद्यार्थ्यांची, शिक्षकांची आणि शैक्षणिक व्यवस्थेची एकत्रित माहिती एका केंद्रित प्रणालीमध्ये संग्रहित ठेवण्याच्या उद्देशाने तसेच या शाळांमधील शिक्षकांच्या वेतनासाठी शासनाने नोव्हेंबर 2012 पासून ही शालार्थ प्रणाली सुरू केली. संबंधित शाळेला सर्वप्रथम त्या प्रणालीवर नोंदणी करावी लागते. त्यानंतर ज्या शिक्षकांची नियुक्ती शाळेत करण्यात आली त्या प्रत्येक शिक्षक कर्मचाऱ्याचा स्वतंत्र शालार्थ ID निर्माण केला जातो. नाव, जन्मतारीख, पद, शाळेचे नाव, सेवाज्ञा, शैक्षणिक पात्रता, नियुक्तीची तारीख, बढती, प्रशिक्षण असा तपशील यात असल्याने सेवा पुस्तिकेसाठी याचा फायदा होतो. ही माहिती भविष्यातील वेतनवाढ, बदली, निवृत्ती इत्यादी प्रक्रियेसाठी उपयोगी पडते. त्यामुळे शालार्थ ID निर्माण करण्याचा अधिकार असणाऱ्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्याला अधिक महत्त्व असते. बनावट ID कधीपासून आणि कुठे पर्यंत झालेले आहे ते पहा मित्रांनो.
शालार्थ ID तयार करण्याचे अधिकार 2016 ते 2018 पर्यंत मंत्रालयातील अधिकाऱ्यांना होते. परंतु 2019 पासून विभागीय शिक्षण उपसंचालकाकडे हा अधिकार येताच त्यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे अनुदानित शाळांमध्ये शिक्षक आणि मुख्याध्यापकांची नियुक्ती करून वेतनास पात्र ठरवणारी शालार्थ ID निर्माण करण्याचा सर्रास प्रकार सुरू केला. शालार्थ ID तयार झाल्यावर ती शाळांना आणि त्यानंतर वेतन व भविष्य निर्वाह निधी अधीक्षकांकडे पाठवली जाते. उपसंचालक, अधीक्षक आणि संस्थाचालकांमध्ये संगनमत असल्याने कुठलीही शहानिशा न करता वेतनास मंजुरी देण्यात आली. एकट्या नागपूर जिल्ह्यात आणि केवळ 2022 पर्यंत 580 अपात्र शिक्षक व कर्मचाऱ्यांचे शालार्थ ID तयार करण्यात आल्याचा आरोप आहे. सरकारी पैशाची लूट कशी झाली ते पहा मित्रांनो. शालार्थ प्रणालीमध्ये भरण्यात आलेल्या माहितीच्या आधारे प्रत्येक महिन्यात संबंधित शाळा विभाग अधिकारी शिक्षकांचे वेतनपत्रक तयार करतात. अनुपस्थिती, रजा आदी बाबींचा विचार करून अंतिम वेतन निश्चित केले जाते. हीच विधा पुढे IFMS प्रणाली, एकात्मिक वित्तीय व्यवस्थापन प्रणाली पाठवली जाते. या प्रणालीद्वारे वेतन मंजूर करून संबंधित शिक्षकांच्या बँक खात्यात जमा होते. त्यामुळे 2019 पासून बनावट शालार्थ ID घोटाळ्यातील वेतन हे त्या 580 शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होते होते. परंतु वेतन जमा झाल्यावर दर महिन्याला संस्थाचालक आणि शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना वेतनाचा काही वाटा दिला जात होता. काही शिक्षकांच्या नियुक्त्या 3 ते 5 वर्ष आधीच्या दाखवून त्यांची तितक्या वर्षाची थकबाकी संस्थाचालक, अधीक्षक आणि उपसंचालकांनी मिळून लुटल्याची माहिती आहे. घोटाळा कसा उघडकीस आला पहा मित्रांनो. तक्रार झाल्यावर विभागीय शिक्षण मंडळाचे अध्यक्ष चिंतामण वंजारी यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती नेमण्यात आली. त्यांनी याचा अहवाल 12 फेब्रुवारी 2024ला शिक्षण आयुक्तांना दिला. त्यात वेतन अधीक्षक निलेश वाघमारे यांनी 580 शिक्षक व कर्मचाऱ्यांचे बनावट शालार्थ ID तयार करून अपात्र शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या वेतनाला मंजुरी दिली असा ठपका ठेवण्यात आला. वाघमारे यांना निलंबित करण्यात आले. भंडाऱ्यातील एका शाळेत बनावट कागदपत्राच्या आधारे पुडके यांची मुख्याध्यापकपदी नियुक्ती केल्याची तक्रार नागपूरच्या सदर पोलीस ठाण्यात मुन्ना वाघमारे यांनी केली होती. पोलिसांनी 11 एप्रिलला नागपूर विभागीय शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांना अटक केली. रविवारी शिक्षण विभागातील निलेश मेश्राम, संजय दुधाळकर आणि सूरज नाईक यांना अटक करण्यात आली. 2 कर्मचारी शिक्षण उपसंचालक कार्यालयातील तर एक माध्यमिक शिक्षण विभागातील आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.